नमस्ते मित्रांनो, चला तर मग ऐकूया भैयासाहेबांची डायरी. रेखा आज मुंबईत गेली. दिवाळीपर्यंत येणार नाही. म्हणजे तिने कॉलेजसाठी गाव सोडले तेव्हापासून भैयासाहेबांनी ही वही ठेवायला सुरुवात केली. त्यांच्या एकाकी आयुष्याचा तो पुरावा होता. गेली 4 वर्षे क्षणाक्षणाला त्यात कणाकणाने भर पडत आली होती. तिचे पोहोचण्याचे पत्र आले. मी किती अधीरतेने ते फोडले. पण त्यात केवळ नव्या आयुष्याचीच वर्णने होती. मला वाटलं होतं माझ्यासारखीच तिलाही तिकडे एकटेपणाची जाणीव होईल, इकडची आठवण येईल. पण त्यात त्याबद्दल, वाड्याबद्दल, गावाबद्दल एक अक्षरही नव्हते. वेडी माया, वेडी आशा. भैयासाहेब, मी किती लहान होते, रेखा मनातल्या मनात म्हणाली. मी मुंबईसारख्या अफाट शहरात किती गांगरले होते. माझ्या लहानशा जीवाला तुम्ही केवढे मोठे, किती धीराचे, कसे करारी वाटत होतात. भैयाजी, मला खरंच कल्पना नव्हती तुम्हाला माझ्या जाण्याने इतके वाटेल. मला वाटत होतं तुम्ही सगळ्यांना आधार द्यायचा, तुम्ही सगळ्यांना धीर द्यायचा. भैयाजी, तुमच्या अपेक्षेची मला काय कल्पना. पिलांना पंख फुटायचेच, त्याशिवाय त्यांना नवीन क्षितिजे कशी दिसणार? मी तिला याची पत्रातून कधीही जाणीव देणार नाही. पुढे केव्हाही कुठेतरी तीसुद्धा माझ्यासारखी जाणारच आहे. आयुष्य उपभोगण्याची हीच संधी आहे. तिला आता आठवले की 4 वर्षाच्या या काळात भैयासाहेबांनी मनातल्या या एकटेपणाची तिला शब्दाने चुकूनही ओळख दिली नव्हती व ती समजून चालली होती की त्यांचे सारे काही व्यवस्थित आहे. सुरुवातीस माईंच्या संबंधित काहीही मजकूर नव्हता. सर्व पाने तिच्याच वर्णनांनी भरली होती. तिने त्यांना लिहिलेला प्रत्येक प्रसंग तेथे टिपलेला होता.
कॉलेज गॅदरिंगमध्ये तिने जोसेफ नावाच्या एका ख्रिश्चन तरुणाबरोबर काही गीते गायली होती. कितीतरी दिवस तिच्या कानात तीच गाणी घुमत होती व पत्रातूनही तिने जोसेफचा बरेच उल्लेख केला होता. रेखाच्या पत्रातलं सारखं जोसेफ जोसेफ वाचून गेले 8 दिवस, 15 दिवस अगदी अस्वस्थतेत गेले. एकदा वाटलं की तिला लिहावं, पण मग विचार केला, नको. पत्राचा एखादेवेळा नेमका उलट परिणाम व्हायचा. अलबत्या गलबत्याच्या मागे लागण्याइतकी रेखा खासच मूर्ख नाही. श्रमपरिहाराच्या वेळी जोसेफने लगट करण्याचा केलेला प्रयत्न व रेखाच्या एका नजरेसरशी त्याचा उतरलेला चेहरा आठवून रेखाला आत्ताच्या स्थितीतही किंचितसे हसू आले. भैयाजींनी तिचा स्वभाव किती अचूक ओळखला होता. तिची दिवाळीसाठी 15 दिवसांची भेट, तिचे पहिल्या वर्षाच्या परीक्षेतले यश, उन्हाळ्याची सुट्टी व जुलैमध्ये परत प्रयाण. प्रत्येक गोष्ट येथे बारकाईने टिपली होती. सवयीने माणसाला काहीही सहन करता येते हेच खरे. स्वार्थीपणाने रेखाला इथे ठेवून तिचे आयुष्य संकुचित केले नाही हे आता किती योग्य वाटते. शेवटी त्यांनी सभोवतालच्या चौकटीतून आयुष्य ठाकून ठोकून बसवले होते. किंचितशा हलक्या मनाने रेखा पुढे वाचू लागली. मध्ये जवळजवळ 3 आठवडे काहीच नोंद नव्हती व त्यानंतरही अक्षर कापऱ्या हाताने काढल्यासारखे वाटत होते. आज हातात पेन घेण्याइतपत तरी शक्ती आली आहे. रेखाच्या पत्राला उत्तर लिहिलेच नाही. मला शक्यच नव्हते. पण ती किती काळजी करत असेल. साफ बरा झाल्याशिवाय काहीही लिहिणार नाही. हे असं वेडंवाकडं अक्षर पोरीच्या नजरेतून सुटायचं नाही.
मला खूप बरं नव्हतं हे कळलं तर सारा अभ्यास सोडून इथं धावत यायची. आता बरं वाटतं, काळजी करू नको म्हणून कितीही लिहिलं तरी तिचं समाधान होणार नाही. नकोच ते. रेखा हातातल्या वहीकडे पाहतच राहिली. भैयासाहेब इतक्या मोठ्या आजारातून उठले हे तिला कळलेही नव्हते. तिच्या लहान सहान प्रश्नांना त्यांनी उत्तरे दिली नाहीत. तिच्या लहान सहान यशाबद्दल तिचे ताबडतोब पत्राने अभिनंदन केले नाही. म्हणून ती त्यांच्यावर किती रागावली होती. पण त्यांनी हे कळवले का नाही? तिला आपल्या प्रेमाचा, काळजीचा पुरावा देण्याची संधीही का दिली नाही? माई यंत्र व्यवस्थित राखणाऱ्या यंत्राचा एक भाग एवढीच त्यांना इतके दिवस माझ्या गणतीत किंमत होती. त्यांच्या मेहनतीने मला केवढा धक्का बसला. एवढे निर्जीव यंत्र हलते बोलते झाले, आपल्याशी प्रेमाने सहानुभूतीने वागायला लागले तर आपल्याला केवढा धक्का बसेल. माझीही तीच गत झाली. मी दुखण्यातून बरा झालो. माईंनी स्वयंपाकघरातली आपली जागा घेतली. पण माझ्यात कायमचा बदल झाला होता. सरदेशमुखांच्या घराण्यासाठी, त्या घराण्यातील लोकांसाठी हे सर्व लोक खपत होते. अर्थात त्यांना लाभही होत होताच. पण हे सर्व लोक गृहीत धरून चालण्याची मला जी सवय लागली होती तिला धक्का बसला. हीही माणसेच आहेत, त्यांनाही खाजगी आयुष्य आहे, सुखदुःखाचे पाश आहेत, बऱ्या वाईट आठवणी आहेत, त्यांनाही भविष्याच्या आशा अपेक्षा आहेत हे मला आता दिसले. याचा अर्थ असा नाही की इतके दिवस मी त्यांच्याशी एखाद्या सुलतानासारखा वागत होतो. उलट माझ्याकडे त्यांना सर्वात चांगली वागणूक मिळत होती. पण या व्यवहाराच्या पातळीखाली आता माझे मन उतरले व मी त्यांच्या खाजगी आयुष्याचा विचार करू लागलो.
या माई आमच्याकडे आज इतकी वर्षे कामाला आहेत. काम जेथल्या तेथे, तक्रार नाही, सांडलवंड नाही, कामाची कुरकुर नाही, कधी रजेची मागणीही नाही. या कोण, कोठे होत्या, ही वेळ त्यांच्यावर का आली? त्यांना इतर नातेवाईक, घरदार, सगेसोयरे नाहीत का? त्या आता सरदेशमुखांच्या घरी राबत आहेत. त्यांचे वय जेमतेम 40च्या आसपास असेल. अजून कितीतरी आयुष्य निघायचं आहे. आपल्या भविष्याविषयी त्यांना काय वाटत असेल? रेखा पुन्हा वही बंद करून विचार करत राहिली. भैयासाहेबांच्यात हळूहळू होत असलेला बदल तिच्या ध्यानात यायला लागला होता. एकामागून एक होत गेलेल्या घटनांचा तो नैसर्गिकच परिणाम होता. इतके दिवस एकाकी राहिलेले त्यांचे मन आता एकदम दुसऱ्या टोकाला झुकले होते. मी स्वतःहून काहीही लपवून ठेवत नाही. मी स्वतःला फसवण्याचा प्रयत्न करणार नाही. माईबद्दल मला विलक्षण व व्यक्तिगत कुतूहल वाटू लागले होते. ही गोष्ट खरी आहे. त्यांना कोणाचे पत्र येते का, त्या कोणाला पत्र लिहितात का, हे मी बारकाईने पाहू लागलो. जेवायला जो गडी वाढत असेल त्याच्या कामात विनाकारण चुका काढून एके दिवशी त्याच्यावर रागावलो व स्वयंपाकघरात काम करणाऱ्या माईंना ओरडून सांगितले, माई, उद्यापासून तुम्ही जेवायला वाढा पाहू. मला हे असले गोंधळी गडी नकोत. व हा नवा शिरस्ता सुरू झाला. मला वाढताना त्यांची सारखी हालचाल चालायची. माझ्या इच्छेविरुद्ध माझी नजर सारखी सारखी त्यांच्या गोऱ्या पान हातावर, ठसठशीत शरीरावर होऊ लागली. काही ना काही वेळ त्यांना उभे राहायला लावण्याची माझी धडपड चालू झाली. मला एवढे कळले की त्यांना मूलबाळ काही नव्हते. त्यांचा नवरा व्यसनाच्या अधीन होऊन मरण पावला होता. मला त्यांची किती कीव आली.
रात्री माझ्या मनात नाही नाही ते विचार आले व मी स्वतःला आधी दोष दिला. पण मग माझेच मन रागाने उफाळून आले. मी काय म्हातारा झालो का? 50 वर्षे वय झाले म्हणजे काय आयुष्य संपले का? मी काय माणूस नाही का? होत आहे हे योग्य नाही हे कळत असूनसुद्धा त्यावर माझा ताबा राहिला नव्हता. रेखाला खरोखर पुढे वाचण्याची इच्छा नव्हती. पानावरून ती ओझरतीच नजर टाकीत होती. भैय्यासाहेबांच्या मनात माईखेरीज दुसरा विचार नव्हता. स्वतःला अयोग्य वाटणारी गोष्ट करण्यासाठी ते जणू काही मनाची तयारीच करत असावेत असे दिसत होते. माझ्या मनातले विचार त्यांनी ओळखले की काय? आज सकाळी माझी नजर त्यांच्यावर खिळलेली असतानाच त्यांचा गळा व गाल एकदम लाल झाले होते. एखाद्या तरुण पोरासारखी माझी छातीत धडधड व्हायला लागली व मग त्यांच्या चेहऱ्यावर एक अस्पष्ट हसू आले. मीच गडबडलो व पान अर्धवट टाकून निघून गेलो. गोष्ट होऊन गेली आहे, आता चांगली का वाईट याची शहानिशा कशाला? मनातला कोलाहल शेवटी प्रकट झाला. एके रात्री मी त्यांना मला जेवायचे नाही, खोलीतच गरम दूध आणून द्या म्हणून सांगितले. त्या रात्री 9च्या सुमारास बिचकत बिचकत आल्या. मी पलंगावर पडलो होतो. दूध शेजारच्या टेबलावर ठेवून त्या परत जायला निघाल्या. माई, डोके फार दुखते आहे, जरा बाम लावता का? मी म्हणालो. माझा आवाज थरथरत होता. डोक्यात खरोखरच भनभन चालली होती. काही न बोलता त्यांनी कपाटातली बाटली काढली व कानशिलावर हलक्या हाताने बाम चोळायला सुरुवात केली.
माझे सारे शरीर आगीवर धरल्यासारखे झाले होते. मी एकदम त्यांचा हात धरला. त्या दचकल्या व म्हणाल्या, भैयासाहेब, हे काय भलतंच? पण माझे मन माझ्या ताब्यात नव्हते. भलतंच? भलतंच कसलं? काय हरकत आहे? हातातून हात सोडवण्यासाठीची खटपट करीत त्या म्हणाल्या, भैयासाहेब, नको, कुणी पाहील. हे काय भलतंच? त्या खोलीतून पटदिशी निघून गेल्या. सकाळी मी अगदी शरमलो होतो. पण माई नेहमीसारख्याच कामात गुंग होत्या. त्यांनी कालच्या प्रसंगाची ओळखही दिली नाही. नि मग एकदम मला त्यांच्या या वागण्याचा अर्थ समजला. त्यांना राग आला नव्हता. त्यांची तयारी होती. कसातरी धीर करून मी त्यांना म्हणालो, आजही मला जेवायचं नाही. रात्री दूधच घेणार आहे. पण जरा उशिराने आणा. आणि त्या रात्री ते झाले. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.